जनता की बात, जनता के साथ।
नवापूर शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 जुना क्रमांक 6च्या कामाची संथगती आणि रस्त्यांची दुरावस्था यामुळे नवापूरकर त्रस्त झाले आहेत. अनेक वर्षांपासून सुरू असलेले हे काम कासव गतीने सुरू असून समस्या कमी होण्याऐवजी वाढतच आहेत. या महामार्गाला जणू काही शापच लागला असून आतापर्यंत अनेक निष्पाप लोकांना आपला जीव गमवावा लागलाय, तर अनेकांना कायमचे अपंगत्व आले आहे. यामुळे स्थानिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. पाईपलाईन गळती, भ्रष्टाचाराच्या चर्चांना उधाण. नवापूर नगर परिषद हद्दीतून जाणाऱ्या सर्व्हिस रोडचे काम सुरू असताना शहराला पाणी पुरवठा करणारी मोठी पाईपलाईन फुटली होती. यामुळे लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली. या दुरुस्तीसाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि नवापूर नगर परिषदेने कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. दुरुस्तीचे काम पूर्ण झाल्यानंतर अवघ्या काही दिवसातच या पाईपलाईनला पुन्हा गळती लागली आहे. दुरुस्तीसाठी जुने अनेक वर्षांपासून पडून असलेले पाईप वापरले गेल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. यामुळे या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप नागरिक करत आहेत. कोंडाईबारी घाट आणि बाकीपाडा पूल हे अपघातांना निमंत्रण देत आहेत. नवापूर ते कोंडाईबारी घाट या महामार्गाची अवस्था अत्यंत दयनीय आहे. रस्त्यावर मोठे खड्डे पडले असून बाकीपाडा येथील पूलही धोकादायक बनला आहे. या धोकादायक स्थितीमुळे अपघातांची संख्या वाढली आहे. निष्पाप लोकांचे बळी जात असतानाही जिल्हा प्रशासन आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण संबंधित ठेकेदाराला पाठीशी घालत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. हा शापित महामार्ग लवकरात लवकर पूर्ण होऊन प्रवासाला सुखकर बनवण्याची मागणी जोर धरू लागली आहे. मात्र प्रशासनाच्या उदासीनतेमुळे नवापूरकरांची ही डोकेदुखी कधी संपेल हे सांगणं कठीण आहे.
जनता की बात, जनता के साथ।